हौसिंग सोसायटीची हिशोब पुस्तके व नोंद पुस्तके अर्थात संस्थेचं दप्तर अद्ययावत आणि परिपूर्ण ठेवणे ही सोसायटीचे पदाधिकारी आणि विशेषतः सचिव यांची मोठी जबाबदारी आहे. धक्कादायक बाब म्हणजे 90% हौसिंग सोसायटीमध्ये संस्थेचे दप्तर वेळेवर लिहिले जात नाही, किंबहुना अनेक सोसायट्याकडे अशी पुस्तके ठेवलीच जात नाहीत. हिशोब पुस्तके व दप्तर अद्ययावत नसल्याने संस्था चालवताना भविष्यात अनेक अडचणी व कटकटींना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे खालील पुस्तके लिहिणे आणि अद्ययावत ठेवणे कायद्याने आवश्यक आहे. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. नमस्कार मंडळी, मी SUBHASH BASWEKAR, Society Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. चला तर मग हाऊसिंग सोसायटीला कोणती व किती पुस्तके अर्थात दप्तर तयार करावे लागतात व सांभाळून ठेवावी लागतात, तसेच ती अद्ययावत ठेवावी लागतात हे आपण पाहू. हाऊसिंग सोसायटी उपविधी क्रमांक 141 नुसार संस्थेला खाली नमूद केलेली विविध प्रकारची 16 हिशोब पुस्तके, रजिस्टर, वह्या तसेच विविध प्रकारची 31 कागदपत्रे व नोंद पुस्तके, फाईल्स ठेवावी लागतात. चला तर मग पहिल्यांदा कोणती 16 प्रकारची पुस्तके व रजिस्टर लिहिणे व अद्ययावत करून ठेवणे बंधनकारक आहे ते आपण पाहूया. दप्तर क्रमांक 1, महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961च्या नियम 32 अन्वये विहित केलेले आय नमुन्यातील सभासद नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 2, महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961च्या नियम 33 अन्वये विहित केलेली जे नमुन्यातील सभासदांची यादी. दप्तर क्रमांक 3, रोकड वही हे ठेवणे आवश्यक आहे. दप्तर क्रमांक 4, सर्वसाधारण खतावणी म्हणजे कॉमन, सगळ्यांचं जनरल असं लेजर बुक. दप्तर क्रमांक 5, वैयक्तिक खतावणी, पर्सनल लेजर बुक. दप्तर क्रमांक 6, मालमत्ता नोंद पुस्तक, कर्ज निवारण किंवा निधी नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 7, महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 नियम 73 अन्वये विहित केलेली ओ नमुन्यातील लेखा परीक्षा दुरुस्ती नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 8, गुंतवणूक नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 9, नामनिर्देशन नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 10, संस्थेच्या सभासदाचे कर्ज पुस्तक, नोंद पुस्तक, गहाण पुस्तक. दप्तर क्रमांक 11, संस्थेच्या समितीच्या सभांचे इतिवृत्त नोंद पुस्तक, म्हणजे संस्थेच्या मॅनेजिंग कमिटीच्या दरमहा होणाऱ्या आवश्यक त्या सर्व सभांचे नोंद पुस्तक इतिवृत्त. दप्तर क्रमांक 12, संस्थेच्या सर्वसाधारण सभाची म्हणजे ॲन्युअल जनरल मीटिंगचे इतिवृत्त पुस्तक. दप्तर क्रमांक 13, फर्निचर, पक्के खेळवलेले सामान व कार्यालयीन सामुग्री यांचे नोंद पुस्तक. दप्तर क्रमांक 14, संरचनात्मक व अग्निशामन लेखा नोंद पुस्तक व उद्वहन तपासणी नोंदवही, म्हणजे स्ट्रक्चर ऑडिटर आणि अग्निशमन फायर ब्रिगेड विषयीच्या नोंदी ज्या पुस्तकात असतात ते पुस्तकही आपण परिपूर्ण ठेवलं पाहिजे. दप्तर क्रमांक 15, नाममात्र सभासदाचे नोंद पुस्तक आणि दप्तर क्रमांक 16, क्रियाशील सभासदांची यादी असणारे नोंद पुस्तक. ही 16 पुस्तकं, वह्या, रजिस्टर आपण त्याला जे काही म्हणू ते लिहिणं बंधनकारक आहे, अद्ययावत ठेवणं बंधनकारक आहे. उत्तम, स्मूथ आणि चांगली सोसायटी जर चालवायची असेल तर ह्या 16 प्रकारची रजिस्टर्स अद्ययावत करावी लागतात, लिहावी लागतात आणि ही सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्याची आणि विशेषतः या सोसायटीमधील सोसायटीच्या सचिवांची जबाबदारी आहे. तसेच उपविधी 142 नुसार संस्थेला खालील बाबीसाठी स्वतंत्र फाईल ठेवावे लागतात. या 16 मुख्य पुस्तकाशिवाय, रजिस्टरशिवाय काही फाईल्स आपल्याला ठेवाव्या लागतात. त्या फाईल्सची विभागणी खालीलप्रमाणे आहे. अशा एकूण 31 फाईल या आपल्याला ठेवाव्या लागतात. त्यातील एक आहे फाईल क्रमांक 1, सभासदत्वाचे अर्ज ज्या फाईलमध्ये आहेत ती फाईल आपल्याला जपून ठेवावी लागते. नंबर 2, नाममात्र व सहयोगी सभासदासाठी आलेले अर्ज. फाईल क्रमांक 3, सहयोगी सभासद व नाममात्र सभासद यांच्यासह सभासदाचे राजीनामा आलेले राजीनामा पत्र. फाईल क्रमांक 4, यात काय जपून ठेवायचं आहे? संस्थेच्या भांडवलातील मालमत्तेतील भाग वा हितसंबंध हस्तांतरित करण्यासंबंधीचे अर्ज. फाईल क्रमांक 5, सभासदा सभासद वर्गातून काढून टाकल्याची प्रकरणे. फाईल क्रमांक 6 मध्ये ठेवायचं आहे सभासदांनी केलेली नामनिर्देशन पत्रे किंवा सभासदाच्या मागणीवरून जी नामनिर्देशन पत्रे रद्द करण्यात आली आहेत या संबंधीची कागद, पेपर आणि अभिलेख या फाईलमध्ये ठेवायचे आहेत. फाईल क्रमांक 7, प्रत्येक सभासदाबरोबरच्या पत्रव्यवहाराची स्वतंत्र फाईल आपल्याला ठेवायची आहे. फाईल क्रमांक 8, सहकार निबंधकाबरोबरचा पत्रव्यवहार. फाईल क्रमांक 9, बिगर शेतकी करासह मालमत्ता कराबाबतचा पत्रव्यवहार. फाईल क्रमांक 10, सामायिक वीज पुरवठ्यासंबंधीचा पत्रव्यवहार. आपल्याला आलेली वीज बिलं, भरलेली बिलाच्या पावत्या वगैरे त्या फाईलमध्ये जपून ठेवायच्या आहेत. फाईल क्रमांक 11, मालमत्ता हस्तांतराबाबतचा पत्रव्यवहार. फाईल क्रमांक 12, करार, संविदापत्रे व तदानुषंगिक आवश्यक ती कागदपत्रे. फाईल क्रमांक 13, बांधकामाचे मंजूर आराखडे व त्याबाबतचा जो पत्रव्यवहार आहे जपून ठेवायचा आहे, तो सांभाळून ठेवायचा आहे. फाईल क्रमांक 14, वाहने उभी करण्यासाठी व आवारातील मोकळे पट्टे मिळवण्यासाठी आलेले अर्ज.
साठी एक स्वतंत्र फाईल करायची आहे. फाईल क्रमांक 15, रोकड वहीत व रोज किर्दीत व जर्नलमध्ये ज्या क्रमाने खर्च नोंदवले असतील त्या क्रमाने लावलेल्या बिलासहितच्या पावत्या. आपण जी काही खरेदी करतो त्या खरेदीच्या सर्व पावत्या या रोकड वहीत व रोज किर्दमध्ये आपण जपून ठेवल्या पाहिजेत. फाईल क्रमांक 16, ज्या ज्या तारखांना बँकात रकमाचा भरणा केला असेल त्या क्रमाने लावलेल्या चलनाची स्थळप्रती ही दिली पाहिजे, ही आपण जपून ठेवली पाहिजे. 17, दिलेल्या चेकच्या स्थळप्रती, चेकचा जो उरलेला भाग फाडून चेक दिल्यानंतर जो असतो तोही आपण जपून ठेवायचा चेकबुकमध्ये. फाईल क्रमांक 18, भाग प्रमाणपत्राच्या स्थळप्रती. फाईल क्रमांक 19, भाग प्रमाणपत्राच्या नकला मिळवण्यासाठी आलेले अर्ज. फाईल क्रमांक 20, संस्थेचा नोंदणी अर्ज, उपविधीची त्यात झालेल्या दुरुस्तीसह प्रत. फाईल क्रमांक 21, संस्थेचं नोंदणी पत्र ज्या फाईलमध्ये ठेवलंय ती फाईल फार जपून ठेवायची आहे. क्रमांक 22, संस्थेने दिलेल्या पावत्याच्या स्थळप्रती आणि मूळ पावत्याच्या कार्बन कॉपीज. फाईल क्रमांक 23, संस्थेच्या बिलाच्या आकारणीच्या स्थळप्रती किंवा कार्बन प्रती. फाईल क्रमांक 24, मिळालेल्या कर्जाबाबतचा सर्व तपशील या वहीमध्ये, या फाईलमध्ये आपण लावून आणि डकवून ठेवायचा आहे. फाईल क्रमांक 25, संस्थेच्या सर्वसाधारण सभेच्या व समितीच्या सभेच्या नोटिसा आणि कार्यक्रम पत्रिका ज्या आपण सभासदाला पाठवतो त्याची एक एक प्रत प्रत्येक सभेच्या वेळी या फाईलमध्ये आपण डकवून आणि सांभाळून ठेवली पाहिजे. फाईल क्रमांक 26, संस्थेने तयार केलेली नियतकालिक हिशोब पत्रके. फाईल क्रमांक 27, समितीने संस्थेच्या कामकाजाबाबत तयार केलेले वार्षिक अहवाल याची सुद्धा एक स्वतंत्र फाईल करायची आहे. फाईल क्रमांक 28, संविधानिक लेखा परीक्षकाकडून आलेले लेखा परीक्षण अहवाल व त्या अनुषंगाने दोष दुरुस्ती अहवाल. फाईल क्रमांक 29, अंतर्गत लेखा परीक्षकाकडून आलेले अहवाल व तदानुषंगिक दोष दुरुस्ती अहवाल. फाईल क्रमांक 30, समितीच्या निवडणुकाबाबतचे सगळे कागदपत्र. समितीच्या निवडणुकाची एक स्वतंत्र फाईल करायची आणि त्यात सगळे कागदपत्र जपून आणि सांभाळून ठेवायचे. फाईल क्रमांक 1 31, सभासदाकडून आलेल्या तक्रारी व त्याबाबतचा पत्रव्यवहार यात ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सगळी कागदपत्र रजिस्टर आणि फाईल्समध्ये नोंदणी करून ठेवायची आहेत. उपविधीत सुचवल्याप्रमाणे एकूण 16 रजिस्टर्स, नोंदवह्या आणि 31 फाईल या आपण सांभाळून ठेवायच्या आहेत आणि वेळोवेळी त्या गरजेनुसार आवश्यक अद्ययावत करायच्यात, त्या लिहून ठेवायच्यात. निस्ती कोरी नमुना पुस्तक किंवा नमुना वह्या सांभाळून ठेवल्या म्हणजे दप्तर अद्ययावत होत नाही. दप्तरात कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे ते सगळं लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये एंट्रीज टाकायच्या आहेत, नोंदी ठेवायच्या आहेत आणि आपलं हे सगळं दप्तर सोसायटीचं परिपूर्ण आणि अद्ययावत ठेवायचं आहे. याच्यासाठी सचिव हा प्रामुख्याने जबाबदार धरला जातो कायद्यानुसार, तर सचिवाची ही जबाबदारी आहे. आपण सोसायटीमध्ये ही दप्तर लिहिण्याची, अद्ययावत करण्याची प्रक्रिया मॅनेजरकडून, संस्थेच्या व्यवस्थापकाकडून, आउटसोर्स असणाऱ्या व्यक्तीकडूनही पूर्ण करून घेऊ शकतो.
संस्थेचं दप्तर सांभाळणं ही फार जबाबदारीची आणि चांगली गोष्ट आहे. संस्थेचं दप्तर जितकं चांगलं तितकी सोसायटी चांगली चालते हे दिसून येतं. त्यामुळं दप्तर चांगलं असेल, अद्ययावत असेल तर नक्कीच सोसायटी चांगली चालते असा त्याचा अर्थ धरला जातो. तरी हा संस्थेच्या दप्तरासंबंधीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे अवश्य कळवा. आपल्या Society Mitra चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच हौसिंग सोसायटी संबंधी कसलीही मदत हवी असल्यास आमच्या 9223516920 या हेल्पलाईन नंबरवर संपर्क करा.